Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Akkalkot Vishwa 24 news reporter Hanumant Ghode. Akkalkot ST stand परिसरात माल वाहतूक टमटमवाले अवैधरित्या प्रवासी वाहतूक करत आहेत, तसेच क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांना कोंबून घेऊन जात आहेत. अशा प्रकाराकडे अक्कलकोट शहरातील ट्रॅफिक पोलीस दुर्लक्ष करत आहेत. सोलापूरचे SP madam यांनी लक्ष देऊन अवैध प्रवासी वाहनावर कारवाई करण्यात यावी. माल वाहतूक टमटम गाड्या बिनधास्तपणे नागरिकांना आपल्या गाड्यांमध्ये प्रवासी कोंबून घेऊन जात आहेत. अशा बड्या बिनधास्तपणे रस्त्यावर गाड्या थांबून आहेत, याकडे कोणी लक्ष देणार असे प्रश्न नागरिकांना बोलले जात आहे. प्रतिनिधी गणेश भालेराव.
मित्रे.
बरं, अक्कलकोट शहरामध्ये तुम्ही जे आलो होतो या ST stand परिसरात, सध्याला जे छोटा हत्ती आहेत, जे मालवाहतूक जे नेतात, तो प्रवासी नागरिक
माल वाहतुकाचा आहे. माल वाहतुकाचा आहे. ते आता सध्या काय करावं लागलं, महाराष्ट्र शासनचा ST बंद असल्यामुळे ते छोटा हत्तीवाला, खाजगी वाहनवाला ते प्रवासी सीट मारू लागला. ते पैसे दाम दुप्पट अवक सवक घेऊ लागला.
बरं, तुम्हाला कर्जापर्यंत किती घेतला त्यांनी पैसे?
कर्जळपर्यंत 100 रुपये घेतला आहे. मग असला गाडी बंद व्हायला पाहिजे.
बरं, छोटा हत्ती जी आहे तर सध्याला हे मालवाहतूक आहे, स्टँड परिसरात रस्त्यावर थांबतात ही गाडी आणि सध्याला प्रवासी नागरिक कोंबून घेऊन जातात.
छोटा हां, थांबतात. हां,
तुम्ही त्या प्रवासी छोट्या हत्तीमध्ये होतो, सध्याला तुमच्याकडनं 100 रुपये घेतले त्यांनी.
100 रुपये घेतलेले आहे. आणि
तुमच्याबरोबर जे आज एक माणूस आहे त्यांच्याबरोबर 50-50 रुपये घेतले ते
हां, दोघं मिळून 50-50 100 रुपये घेतलेलं आहे.
दोघाला 100 रुपये घेतल्यात कर्जापर्यंत.
हां, दोघाला 100 रुपये घेतलेलं आहे.
बरं,
आणि गच्च भरतात ते, काय शेळ्या मेंढरे काय कसं भरतं ना तसं भरून नेतात आणि एकदम श्वास पण कोंडण्यासारखं होतात, एवढा गच्च गर्दी भरतात त्यांनी.
हां, बरं.
मग असला वाहन बंद व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनचा ST चालू व्हायला पाहिजे.
सध्याला रस्त्यावर तुमची मागणी आहे सध्याला?
आमचा मागणी सध्या आहे.
सर, प्रॉपर सर तुम्ही कुठले गावचे?
आणि मी नागपूरचा आहे हो.
बरं,
मग सध्या गरीब लोकांचा, शाळांचा, मुलांचा म्हणा आणि दवाखाने म्हणा, काय कुठलाही कामासाठी ते अक्कलकोट तालुका आहेत. मग मेन आपला अक्कलकोट सिटी ग्रामीणमध्ये एक केंद्रबिंदूसारखा आहे. मग इथं येणे जाण्याचा लोकांचा एक कायमस्वरूपाचं हे असतं.
अशा गाड्यावर कारवाई झाला पाहिजे.
काम असतात. मग असला गाडी
स्थानिक जे ट्रॉफिक पोलीस आहेत तिथं कुठली कारवाई करत नाही का सर? सध्याला रस्त्यावर जे गाड्या आहेत त्याच्यावर कुठली कारवाई करत नाहीत का?
काय करत नाही, काय नाही, फक्त बघतात जातात असं असतं त्याचं. मग ते तेवढंच बोलतं पण हा म्हणतं तसंच करतं. मग ST स्टँडवर खाली माणसाला जायला पण रस्ता नाही तर एकदम कुठं बी.
बरं, स्टँड परिसरात जी मेन रोड आहे रोडवर थांबला जातो.
हां.
हे सध्याला रोडवरचे जे गाड्या आहेत टमटम आणि जे माल वाहतूक आहेत हा गाड्या जास्त पैसे घेतात.
हां, माल वाहतूक.
तुमची मागणी आहे आणि सध्याला ह्या गाड्यावर कारवाई केली पाहिजे स्थानिक पोलिसांनी.
हां हां, स्थानिक पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे आणि त्याला बंद व्हायला पाहिजे त्याचं.
ओके.
असं आमचं म्हणणं आहे. मग जास्तीत जास्त ST महामंडळाचा ST चालू व्हायला पाहिजे आणि गरीब लोकांचा आणि शाळेचा मुलांचा ते काय अडचण आहे ते दूर व्हायला पाहिजे त्याचं, असं आमचं मत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.